नमो बुद्धाय, जय भीम. या पावन पुण्यभूमीवर आम्ही आज उपस्थित आहोत. जळगावचा संपूर्ण उपासक वर्ग पूजनीय भिक्खू संघाच्या समवेत, जिथे फार मोठं धम्माचं काम उभं राहणार आहे, अशा या भूमीवरती आम्ही उभे आहोत. आज आमचे धम्मबंधू सन्मित्र भिक्खू धम्मबोधीजी थेरो यांचा वर्षावास पवारणा महामाया बुद्ध विहार, छत्रपती शिवाजीनगर, जळगाव या ठिकाणी संपन्न झाला. त्यानिमित्ताने या पूजनीय भिक्खू संघाला निमंत्रण देण्यात आलेलं होतं. वर्षावासाचा संपूर्ण कार्यक्रम झाल्यानंतर पूजनीय भिक्खू धम्मबोधी थेरो यांच्या समवेत आम्ही या जमिनीवरती आलेले आहोत. जळगावपासनं 15 किलोमीटर अंतरावर असलेली ही जमीन, अजिंठ्यापासनं जवळजवळ 35 किलोमीटर अंतरावर असलेली ही जमीन येणाऱ्या काळात नालंदा, तक्षशिला, विक्रमशिला, उदंतपुरी अशा जगप्रसिद्ध बौद्ध विद्यापीठांचं काम करणारी ही भूमी असणार आहे. जळगाव पुण्यनगरीमध्ये धम्माचं एक मोठं काम, जळगाव पुण्यनगरीमध्ये धम्माचं एक मोठं काम या माध्यमातून निर्माण होणार आहे. ज्या 16.5 एकर जमिनीवरती आम्ही या ठिकाणी उभे आहोत, या 16.5 एकर जमिनीतला हा उंच असा पठार एरिया आहे आणि नयनरम्य असं हे खुललेला निसर्ग आणि आमच्या स्वागतासाठी सज्ज असलेला सायंकाळचा सूर्यसुद्धा इथे निसर्गामध्ये आहे. आम्ही या जमिनीवरती आल्यानंतर आम्हाला निसर्गामध्ये मुक्त संचार करणारी एक नीलगायसुद्धा दिसली. उपासकांनी सुद्धा सांगितलं की ससे वगैरे हे छोटे मोठे प्राणी इथे आहेत. तर या पुण्यमय कामासाठी जळगाव पुण्यनगरीच्या सर्व उपासक उपासिकांना नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातल्या दानशूर वर्गाला मी या माध्यमातून आवाहन करीत आहोत की आपण या पुण्यमय भूमीसाठी आपल्या कमाईचा चांगल्या प्रकारचा हिस्सा आपण इथे दान द्या. हे काम येणाऱ्या अनेक पिढ्यांच्या उद्धारासाठी इथे तयार होणार आहे. सप्तपर्णी अरण्य बुद्धिस्ट मॉनेस्ट्री या माध्यमातून इथे बाबासाहेबांच्या संकल्पास पूर्तता मिळण्यासाठी या कामाची उभारणी होणार आहे. आणि आमचे या संपूर्ण कामासाठी ज्यांनी पुढाकार घेतलेला आहे, असे आमचे पूजनीय भिक्खू धम्मबोधीजी थेरो, संचालक Purity Of Mind या यूट्यूब चॅनलचे संचालक, यांच्या माध्यमातून हे काम इथं उभं राहणार आहे. मी पुन्हा या माध्यमातून सर्व उपासक उपासिकांना ज्या ज्या लोकांना भगवान बुद्ध पाहता आले नाहीत, ज्या ज्या लोकांना रहताच्या सहवासामध्ये जाता आलं नाही, ज्या ज्या लोकांना बोधिसत्वाचे साक्षात दर्शन झाले नाही किंवा ज्या ज्या लोकांना बोधिसत्वाचं रूप आपल्या डोळ्यांनी पाहता आलं नाही, त्यांना स्पर्श करता आला नाही किंवा बोधिसत्वाच्या त्या धम्म चळवळीमध्ये आपल्याला सहभाग नोंदवता आला नाही, बोधिसत्व हयात असताना विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तर त्या बाबासाहेबांच्याच धम्मकार्याला आपण गतिमान करण्यासाठी या धम्म प्रकल्पाची उभारणी या पुण्यमय क्षेत्रामध्ये या ठिकाणी होणार आहे. तर तेव्हा मी पुन्हा आमचे सन्मित्र धम्मबंधू भिक्खू धम्मबोधीजी थेरो यांना त्यांच्या 19व्या वर्षावास पवारणीच्या निमित्तानं हार्दिक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. आम्ही दोघंही पुढच्या वर्षी एकत्रच महाथेरो होणार आहोत. तर या माध्यमातून आणखी काम पुढं पुढं जाईल. जी काही संस्था बनवलेली आहे त्या संस्थेचे इथे असलेले सगळे भिक्खू पदाधिकारी आहेत आणि याच संपूर्ण प्रकल्पासाठी आम्ही सारेजण काम करणार आहोत. तेव्हा आमच्या समवेत साऱ्या उपासक उपासिकांनी या कामासाठी आपली आर्थिक मदत जाहीर करावी. इथे येऊन भेटता आलं, ही जागा बघता आली तर बघावी, अवश्य बघावी. आणि ऑनलाईनच्या मार्फत गुगल पे, फोनपे, पेटीएम वगैरे या संदर्भामध्ये आपण जास्तीत जास्त मदत पाठवावी. पूजनीय भंतेजी यांच्या नेतृत्वामध्ये यांनी असं ठरवलं आहे की एका परिवारातून किमान 10,000 रुपयाची मदत झाली पाहिजे, दानराशी मिळाली पाहिजे आणि दान हे श्रद्धेतून दिलं गेलं पाहिजे. आता जो परिवार सशक्त आहे, ज्या परिवारात 2-3 नोकरदार आहेत, अशा परिवारांनी फक्त 10,000च देऊ नये. तर ज्याची 10,000 देण्याची पात्रता आहे त्यांनी 20,000 द्यावेत, ज्याची 20,000 देण्याची पात्रता आहे त्यांनी 30, 40, 50 अशा पद्धतीनं दान अधिकाधिक पाठवून आपण या मॉनेस्ट्रीला उभारण्यासाठी एक मोठी मदत पाठवावी. हे बघा, माणसाच्या जीवनामध्ये सेकंदाचाही भरोसा नाही आहे, पण आपण अशा महत्त्वपूर्ण प्रकल्पासाठी दिलेलं दान हे कधीच आपलं संपणारं नसतं. तुम्ही दिलेली एक वीट, तुम्ही दिलेले 1 लाख, तुम्ही दिलेले 10 लाख किंवा आणखी काही, तर ते तुमचं दान तुम्ही गेल्यानंतर तुमच्या अनेक पिढ्यांसाठी ते दर्जेदार पद्धतीनं शाश्वत स्वरूप तुमच्या पुण्यकर्माचं त्यांच्या माध्यमातून त्यांना दिसणार आहे. आणि म्हणून पुण्यकर्म आपण यासाठीच करावेत, दानही आपण यासाठीच द्यावं की जेणेकरून बौद्ध धर्माचा प्रचार प्रसार होईल. या पुण्यमय क्षेत्रामध्ये येणाऱ्या काळात शाळा असतील, कॉलेज असेल, हॉस्पिटल असेल, भिक्खू निवास असेल, ट्रेनिंग सेंटर असेल आणि विपश्यना सेंटर असेल, तर या संपूर्ण प्रोजेक्टसाठी, या प्रकल्पासाठी मी खूप खूप शुभेच्छा आमच्या सन्मित्र धम्मबंधू भिक्खू धम्मबोधी यांना देतो आणि शब्दांना इथेच विराम देतो.